मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी गुजरातच्या पोरबंदर येथे एका साध्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील करमचंद गांधी हे पोरबंदरचे दिवाणे होते, जे एक प्रामाणिक आणि धार्मिक व्यक्ती होते. आई पुतळीबाईंचा प्रभाव गांधीजीवर खूप गहन होता. धार्मिक आणि व्रत उपवास करणाऱ्या होत्या, ज्यामुळे गांधीजींना बालपणातच सत्य, अहिंसा आणि नैतिकतेची शिकवण मिळाली. जनता त्यांना आदराने बापू म्हणू लागली. भारताला गुलामगिरीतून मुक्त करण्यास त्यांचा मोलाचा वाटा आहे. पुढे जाऊन ते महात्मा बनले, पण त्यांचा हा प्रवास सोपा नव्हता, कारण त्यांचा सामना बलाढ्य इंग्रजांशी होता. आज बापूचा जन्मदिवस, यानिमित्त त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकू. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. बालपणात गांधीजी खूप लाजाळू आणि भित्रे होते. त्यांना अंधाराची भीती वाटायची. त्यांचं प्राथमिक शिक्षण पोरबंदर आणि राजकोट येथे झालं. मध्ये वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचं लग्न कस्तुरबा गांधी यांच्याशी झालं. त्यांना एकूण हरिलाल, मणिलाल, रामदास आणि देवदास असे चार अपत्य होती. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये गांधीजींच्या वडिलांचं निधन झालं, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक आणि सामाजिक जबाबदारी यांच्यावर आली. गांधीजींना सुरुवातीला डॉक्टर व्हायचं होतं, पण त्यांच्या आईवडिलांनी त्यांना कुटुंबियांनी कायद्याचा अभ्यास करण्यास सांगितले. त्यांचे मोठे भाऊ लक्ष्मीदास यांनी सल्ला दिला की बॅरिस्टर होऊन कुटुंबाची परंपरा चालू ठेवावी आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हावं. त्या काळात ब्रिटिश राजवटीत वकील म्हणून प्रतिष्ठा आणि कमाई चांगली होती, म्हणून गांधीजींनी इंग्लंडला जाण्याचा निर्णय घेतला. चार सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी गांधीजी जहाजने इंग्लंडला रवाना झाले. त्यावेळी त्यांचे वय अठरा वर्ष होते. प्रवासापूर्वी त्यांना अनेक अडचणी आल्या. त्यांच्या समाज संघटनेने परदेशात जाण्यावर बंदी घातली होती, कारण तिथे धार्मिक नियमाचं पालन करणं कठीण असतं. गांधीजींनी समाजाच्या बैठकीत सांगितले की ते जाणारच, त्यामुळे त्यांच्या समाजाकडून बहिष्कृत करण्यात आलं. आई पुतळीबाईंना चिंता होती की इंग्लंडमध्ये मांसाहार आणि मद्यपान केले जाईल, म्हणून गांधीजींनी आईला तीन वचन दिली. मांसाहार करणार नाही, मद्यपान करणार नाही आणि कुठेही भटकणार नाही. ही वचने त्यांनी पाळली. लंडनला पोहोचल्यावर ते इनर टेम्पलमध्ये सहा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी ऍडमिशन घेतले. तिथे त्यांनी कायद्याचा अभ्यास केला, मॅट्रिक्युलेशन परीक्षा पास केली आणि जून अठराशे एक्क्याण्णव मध्ये बॅरिस्टर झाले. लंडनमध्ये त्यांनी शाकाहारी जीवनशैली स्वीकारली, व्हेजिटेरियन सोसायटी जॉईन केली आणि पाश्चात्य संस्कृतीचा अनुभव घेतला. या प्रवासाने त्यांच्या विचारांना नवं वळण मिळालं आणि ते अधिक परिपक्व झाले. अठराशे त्र्याण्णव मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेत एका खटल्यासाठी गेले. हा खटला होता दादा अब्दुल्ला अँड कंपनीचा, जो एक भारतीय व्यापारी होता. दादा अब्दुल्ला आणि त्याचे भाऊ शेख मेहताब यांच्यामध्ये चाळीस पौंडाच्या रकमेवरून वाद होता. गांधीजींना एक तरुण बॅरिस्टर म्हणून हा वाद मिटवण्यासाठी आणि कायदेशीर सल्ला देण्यासाठी दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे बोलवण्यात आले होते. त्यावेळी दक्षिण आफ्रिकेत भारतीय समुदायाला वर्णभेदाचा सामना करावा लागत होता आणि गांधीजींना याचा प्रत्यक्ष अनुभव आला. गांधीजी अठराशे त्र्याण्णव मध्ये डर्बनला पोहोचले. त्यांना प्रिटोरियाला जायचं होतं. तिथे खटल्याची सुनावणी होणार होती. सात जून अठराशे त्र्याण्णव रोजी प्रिटोरियाला जाण्यासाठी ट्रेनमध्ये फर्स्ट क्लास कोचमध्ये बसले. गांधीजींकडे वैध तिकीट असूनही एका गोऱ्या प्रवाशाने तक्रार केली की फर्स्ट क्लास केवळ गोऱ्यांसाठी आहे. गांधीजींनी शांतपणे आपले तिकीट दाखवलं आणि हक्काने सांगितलं की त्यांना इथे बसण्याचा अधिकार आहे. पण रेल्वे अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. पीटर मॅरिसबर्ग स्टेशनवर त्यांना जबरदस्तीने ट्रेनमध्ये बाहेर काढलं. त्यांचा सामान फेकला गेला आणि ते रात्रभर थंडीत स्टेशनवर थरथरत कापत बसले. या अपमानाने गांधीजींच्या मनावर खोल परिणाम केला आणि त्यांनी ठरवलं की वर्णभेदाच्या अन्यायाविरुद्ध लढायचंय. या खटल्याच्या कामासाठी गांधीजी प्रिटोरियाला पोहोचले आणि दादा अब्दुल्ला यांच्यासाठी काम सुरू केलं. त्यांनी दोन्ही पक्षाशी चर्चा केली आणि खटला कोर्टाबाहेर मिटवण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्यांनी हा वाद मिटवला आणि दादा अब्दुल्ला यांना मोठं नुकसान टाळण्यास मदत केली. या काळात त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील भारतीय समुदायाच्या अडचणी जवळून पाहिल्या आणि सत्याग्रहाची संकल्पना विकसित केली. यातूनच त्यांचं महात्मा हे नाव प्रसिद्ध झालं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये गांधीजी भारतात परतले आणि त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला नवं रूप दिलं. पहिली महत्वाची घटना होती चंपारण्य satyagraha, जी एप्रिल एकोणीसशे सतरा मध्ये सुरू झाली. बिहारच्या चंपारण जिल्ह्यात ब्रिटिश शेतकऱ्यांना इंडिगो म्हणजेच कलर बनवणारे झाडाची लागवड करण्यास भाग पाडत होते आणि त्यांना कमी पैसे देत होते. एका शेतकऱ्याने गांधीजींना मदत मागितली म्हणून गांधीजी तिथे गेले. त्यांनी हजारो शेतकऱ्यांशी बोलले, त्यांच्या समस्या ऐकल्या आणि satyagraha सुरू केला. सरकारने त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, पण लोकांच्या समर्थनामुळे मागे हटले. शेवटी एक कमिटी नेमली गेली ज्यात गांधीजी होते आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला. हा गांधीजींचा पहिला यशस्वी satyagraha होता. एकोणीसशे अठरा मध्ये अहमदाबाद मिल स्ट्राईक मध्ये त्यांनी कामगारांच्या हक्कासाठी उपोषण केले. एकोणीसशे वीस मध्ये नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट सुरू केलं. त्यात भारतांनी ब्रिटिश शाळा, न्यायालय आणि पदव्या सोडल्या. एकोणीसशे तीस ची दांडी मीठ satyagraha ही आणखी एक ऐतिहासिक घटना. ही बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी साबरमती आश्रमातून सुरू झाली आणि सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी दांडी येथे संपली. गांधीजींनी अठरा साथीदारासह दोनशे चाळीस मैल चालत दांडी गाठलं. रस्त्यात ते गावोगावी थांबले, लोकांना उपदेश देत होते. दांडीला पोहोचल्यावर त्यांनी समुद्राच्या पाण्यातून मीठ उचलत आणि ब्रिटिश मीठ कर कायद्यांचा भंग केला. त्याने लाखो भारतीयांना प्रेरित केलं आणि स्वातंत्र्य लढा तीव्र झाला. एकोणीसशे बेचाळीस मध्ये भारत छोडो आंदोलन सुरू झालं, जे अठरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी बॉम्बे सेशनमध्ये किट इंडिया रिझोल्युशन पास होऊन सुरू झालं. गांधीजींनी करो या मरो हे घोषणावाक्य दिलं. ब्रिटिशांनी गांधीसह नेत्यांना ताबडतोब अटक केली, पण आंदोलन देशभर पसरलं. लोकांनी ब्रिटिश कार्यालय जाळली, रेल्वे ट्रॅक्स उखडले गेले आणि स्वातंत्र्याची मागणी केली गेली. या आंदोलनाने ब्रिटिशांना भारत सोडण्यास भाग पडलं. पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, पण दुर्दैवाने फाळणीमुळे आणि झालेल्या दंगलीमुळे गांधीजी दुःखी होते. गांधीजींची सर्वात मोठी ताकद होती सत्य आणि अहिंसेचे तत्व. ते म्हणायचे, अहिंसा हीच खरी शक्ती आहे आणि सत्य हे देव आहे. त्यांनी स्वदेशी, स्वावलंबन आणि स्वच्छतेवर भर दिला. चरख्याने सूत कातण्याचे ते आत्मनिर्भरतेचे प्रतीक बनवलं. त्यांचे विचार आजही पर्यावरण, शांतता आणि सामाजिक न्यायाच्या चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतात. गांधीजींचा वारसा अजरामर आहे. त्यांनी साबरमती आश्रम स्थापन केले, जिथे ते साधे जीवन जगले. पण त्यांचा दुर्दैवी अंत तीस जानेवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीत झाला. स्वातंत्र्यानंतर एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत पाकिस्तान फाळणीमुळे देशभर दंगली सुरू झाल्या होत्या. गांधीजींनी या दंगली शांत करण्यासाठी आणि हिंदू मुस्लिम एकता स्थापित करण्यासाठी दिल्लीत येऊन राहण्याचा निर्णय घेतला. ते दिल्लीच्या बिर्ला हाऊसमध्ये राहत होते आणि रोज प्रार्थना सभाद्वारे शांततेचा संदेश देत होते. हत्येच्या आधी गांधीजी एकोणवीसशे सेहेचाळीस मध्ये बंगालच्या नोआखाली जिल्ह्यात, हे ठिकाण आता बांगलादेशमध्ये आहे, आणि ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये कलकत्ता येथे होते. तेथील दंगली शांत करण्यासाठी उपोषण आणि शांतता मार्च करत होते. कलकत्त्यामधील उपोषणाने त्यांनी दंगले थांबवल्या आणि नंतर ते दिल्लीत आले. तीस जानेवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी दुपारी पाच वाजून सतरा मिनिटांनी गांधीजी बिर्ला हाऊसमध्ये प्रार्थनाच्या सभेसाठी जात असताना नथुराम गोडसेने गर्दीतून पुढे येऊन त्यांना नमस्कार केला आणि अचानक एक सेमी ऑटोमॅटिक पिस्तूलने तीन गोळ्या छाती आणि पोटात झाडल्या. गांधीजी हे राम म्हणत खाली कोसळले. गोडसेने हत्या करूनही पळण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याला लगेच पकडण्यात आलं. हा हल्ला गांधीजींच्या हिंदू मुस्लिम एकतेच्या भूमिकेमुळे झाला. गोडसेला लगेच अटक करण्यात आली. दिल्लीच्या स्पेशल कोर्टात ट्रायल सुरू झाली, ज्यात गोडसे आणि इतर सह आरोपीवर आरोप ठेवण्यात आले. गोडसेने कोर्टात गांधीजींच्या पाकिस्तानवादी धोरणाविरुद्ध बोलून आपल्या कृत्याचं समर्थन केलं. ट्रायल कोर्टाने त्याला फाशी सुनावली, ज्याला हायकोर्टानेही कायम ठेवलं. शेवटी पंधरा नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी अंबाला जेलमध्ये गोडसेला फाशी देण्यात आली. तरीही गांधीजींचे विचार आजही जगभर प्रेरणा देत आहेत. संयुक्त राष्ट्रांनी दोन ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून घोषित केले आहे. gandhi जयंती ही गांधीजींच्या विचारांना आपल्या आयुष्यात उतरवण्याची संधी आहे. चला, सत्य, अहिंसा आणि स्वावलंबनाचं वचन देऊया. आपल्या छोट्या कृतीने आपण गांधीजींच्या स्वप्नातील भारत घडवू शकतो. सर्वांना gandhi जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.